मित्रांनो नमस्कार. प्रभाग तेवीस मध्ये महाविकास आघाडीने एक चांगलं तगडं आव्हान उभं केलंय असं चित्र सध्याला दिसतंय. विशेष म्हणजे यांचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा रिक्षावाल्यांच्या हातनं, काही वंचित घटकाच्या हातनं, सर्वसामान्य असलेल्या महिलांच्या हातनं जेव्हा जाहीरनाम्याचं प्रकाशन झालं तेव्हाच कळलं की हा सर्वसामान्यांची नाळ जपणारा आहे असं. नेमकं काय सांगाल, आपण महापौर म्हणून आपण काम बजावलेलं आहे, पण नेमकं सध्याला प्रतिसाद कसा मिळतो प्रभाग तेवीस मध्ये?
तुमच्याच तोंडून ऐकायला मिळालं की महाविकास आघाडीचा जाहीरनामा हा सर्वसामान्य जनतेच्या हातून प्रसारित हे केलं गेलं. तर हाच एक विजन आहे की मी महापौर म्हणून जी कामं केली सर्वसामान्यांची, गोरगरीब जनतेची, ती कामं आज लोकांना दिसत आहेत. आणि हे आम्ही चारही उमेदवार मजबूत आहोत, अनुभवी आहोत. जरी दीपालीताई अनुभवी नसल्या तरी त्यांचे वडील ह्या ठिकाणी होते, त्याच्यामुळे त्यांना अनुभव आहे आणि सामाजिक आणि राजकीय काम करण्याची त्यांना आवड आहे, त्यानुसार आम्ही करतोय.
पण प्रभाग तेवीस मध्ये अशा कोणत्या समस्या जाणतात की जे विशेषतः महिला वर्गांसाठी जास्त गरजेचे आहेत?
महिला वर्गांसाठी विशेषतः गरजेचं पाणीच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वेळी अवेळी पाणी सोडतात आणि काही ठिकाणी चार तास, काही ठिकाणी कंटिन्यू चालू असणं, असं प्रशासनाचा गलथान कारभार या ठिकाणी चालू आहे. आणि आपण खूप, मी महापौर असताना खरंच खूप चांगला, आदरणीय प्रणितीताई आमदार होत्या आणि सत्ता होती शरद पवार आणि आपली, म्हणून आम्हाला खूप चांगला निधी मिळाला. माननीय मुख्यमंत्र्यांचंही सहकार्य आम्हाला मिळालं, शिंदे साहेबांचं सहकार्य मिळालं. म्हणून आम्ही पॅरलल लाईन सुद्धा, ऊर्जा मंत्री होते शिंदे साहेब, अडीचशे कोटी निधी दिलेला, पण ती यंत्रणा सुद्धा ह्या लोकांनी राबवली नाही. म्हणून आज ती अडीचशे कोटीची जवळजवळ एक हजार कोटी झाली ती. आता ती पॅरलल यंत्रणा होतीये. पॅरलल यंत्रणा झाल्यानंतर पाणी साठा कसं होणार होईल आणि ते पाणी साठा झाल्यानंतर आपण लोकांना दिवसाआड किंवा दिवसाआडच, रोज नाही, दिवसाआड पाणी त्या त्या भागात नियोजन करून कशा प्रकारे मिळेल, दिवसाआड आणि वेळेवर, रात्री अपरात्री नाही. हे सगळ्यात मोठं आम्हाला महिला भगिनींचं जे वाटतं तेच बोलतात की ताई आम्हाला पाणी वेळेवर आणि दिवसाआड असं जर मिळालं, कारण पाणी साचून ठेवावं लागतं. पाणी साचून ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये अळ्या हो असं म्हणजे स्वच्छ आणि सुरक्षित असं आम्हाला आरोग्य हवंय. घरा काही भगिनी ज्या गावठाण भागामध्ये आम्ही सोरेगावला वगैरे गेलेलो, त्या बोलतात की आम्ही घरी बसून असतो, नुसतं टी व्ही बघणं वगैरे हेच असतं, तर आम्हाला हाताला काम द्या, रोजगार आम्हाला काहीतरी मिळेल, बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी आम्ही करू. तसं मग आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही ठरवा, तुमचं चाळीस चाळीसचा ग्रुप करा, रोटे ते आम्ही बोललेलो, सगळे आम्ही मिळून बोल बोललो, तुम्ही करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला रोजगार देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आश्वासन, खोटी आश्वासनं दिले नाही, आम्ही प्रामाणिकपणे काम करू असंच बोललो आणि त्यांचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला. धन्यवाद.
मी सुनीता दादाराव रोटे, प्रभाग क्रमांक तेवीस, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष या पक्षातून उभी आहे आणि माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आज सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण प्रचाराच्या अंतिम टप्प्यात पोहोचलेलो आहोत. तर आज प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये आमचे आदरणीय काका उभे आहेत, जे मशाल मशाल त्यांचं चिन्ह आहे. आदरणीय आमच्या महापौरताई अलका राठोडताई उभ्या आहेत, त्या पण मशाल घेऊन उभ्या उभ्या आहेत. काँग्रेसकडून आमचे दीपाली शहा आहेत, त्या काँग्रेसकडून आहेत आणि मी स्वतः सुनीता रोटे तुतारी घेऊन उभी आहे. तर अतिशय चांगल्या प्र पद्धतीचा उदंड प्रतिसाद आम्हाला या प्रभागातून मिळतो आहे. मी ऑलरेडी ह्या प्र प्रभागातून गेल्या वेळेस नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. यांचा अलकाताईचा तीन टर्मचा अनुभव आहे, आदरणीय काकांचा चार टर्मचा अनुभव आहे. मी स्वतः तीन टर्म नगरसेविका राहिलेले आहे. आमच्या दीपालीताई जरी नवीन असल्या तरी त्यांचे वडील घुगे काका हे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना त्यांनी नगरसेवक म्हणून या प्रभागात काम केलेलं आहे. तर शंभर टक्के आमचं प्रभाग तेवीस हे पॅनल निश्चित आहे आणि विजयाचा गुलाल आम्ही उधळणार.